सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माछरे यांच्या मार्गदर्शनाखाली अवघ्या काही दिवसांवर येऊन टिपलेल्या लोकसभा निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवर सातपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील श्रमिक नगर परिसरातील गणपती मंदिर, मीनाबाई ठाकरे विद्यालय, मीनाताई ठाकरे विद्यालय, बोलकर व्हॅली पाण्याची टाकी, राधाकृष्ण नगर मनपा शाळा, श्यामलाला गुप्ता विद्यालय, रेणुका माता मंदिर चौक, स्वामी समर्थ महाराज केंद्र, हृदयेश्वर महादेव मंदिर, सात माऊली चौक, मातोश्री राजेश्वरी चौक, एकविरा चौक, स्वामी समर्थ गुरुपीठ, खंडेराव महाराज क्रीडांगण, कडेपठार चौक, कार्बन नाकापर्यंत रूट मार्च काढण्यात आला. सातपूर पोलिसांच्या या रूट मार्चमध्ये सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माचरे, पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, पोलीस उपनिरीक्षक बटुळे, पोलीस उपनिरीक्षक नळकांडे, पोलीस उपनिरीक्षक गांगुर्डे, 22 अंमलदारांसह आंध्र प्रदेश राज्यातील 50 बटालियन, APSP कंपनीचे 2 अधिकारी, 83 पोलीस अंमलदार या रूट मार्चमध्ये सहभागी झाले होते. NCN news साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.